आमदार पी एन पाटील साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
धड धड उरामध्ये जनमत जनतेचे, छत्र सुखाचे, छाया मायेची.
आजच्या लोकसभेच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे, ज्यांच्या उमेदवारीसाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत, ते कोल्हापूरचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, या ठिकाणी उपस्थित असणारे राज्याचे माजी महसूल मंत्री आणि काँग्रेस पक्षाचे सभागृहाचे नेते, आमचे नेते आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, अखिल भारतीय काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी आणि महाराष्ट्राचे प्रभारी आदरणीय रमेशजी चन्नीतलाजी, संजय सिंगजी, या ठिकाणी उपस्थित असणारे संभाजीराजे, सतेज पाटील, जयश्री जाधव आमदार, जयंत आसगावकर, आपल्या या ठिकाणी उपस्थित राज्याचे माजी अर्थमंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब, ऋतुराज पाटील, संजय बाबा घाडगे, प्रवीणसिंह घाडगे, आशिष दुवाजी, संजय पवार, विजय देवणे, व्ही बी पाटील, उपस्थित स्टेजवर असणारे सर्व प्रमुख सर्व पक्षाचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि आपण सर्व उपस्थित असणारे कोल्हापूर जिल्ह्यातनं या मतदारसंघातनं आलेले सर्व बंधू भगिनी, तरुण मित्र, आदरणीय शाहू महाराजांसाठी आपण सगळी उभारलोय. बऱ्याच जणांची भाषण एक जवळजवळ तास दीड तास आपण ऐकतोय. महाराजांच्यावर टीका करायचं काही लोकांनी षडयंत्र असलंय, काहीतरी चुकीचं बोलायचं, कोणतरी साठ वर्षापूर्वीचा माणूस इथं आणायचा ज्याला कोणी ओळखत नाही अलीकडची पिढी, आणि शाहू महाराज विचाराचे वारस नाही अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी सांगायचा प्रयत्न करायचा आणि विरोधी त्याच पद्धतीने काही गोष्टी बोलायचा या ठिकाणी महाराजांच्यावर प्रयत्न या ठिकाणी करतायत. पण आपल्याला माहिती आहे आदरणीय राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर जिल्ह्यासाठी या ठिकाणी राधानगरीचं धरण बांधलं. कोल्हापूरमध्ये अनेक शिक्षण संस्था उभा केल्या. त्या शिक्षण संस्थेमध्ये त्या ठिकाणी मुलांना राहता यावं, ती ग्रामीण भागातली मुलं आले, सर्व समाजाचे सर्व समाजाची त्या ठिकाणी बोर्डिंग बांधायचं काम केलं. मग मराठा समाजाचं बोर्डिंग, लिंगायत समाज असेल, मुस्लिम असेल, सगळ्या समाजाची बोर्डिंग बांधली. कोल्हापूरमध्ये या त्यावेळच्या तरुणांच्या हाताला काम मिळावून त्या ठिकाणी शाहू मिल उभा केली, दोन हजार तरुणांना त्या ठिकाणी काम दिलं आणि कोल्हापूर शहरासाठी कळंबा तलाव बांधला, पाणी दिलं पाहिजे शेतकरी, अशा पद्धतीचा निर्णय त्या काळात घेतला. त्यानंतर त्या महाराज, आमच्या महाराजांनी, शाहू महाराजांनी काय केलं, त्या महाराजांनी केलं ते आम्हाला मान्य आहे, ते दैवत आहे. यांना पण आतापर्यंत दैवत म्हणत होते, आता दैवत म्हणायचं विसरून गेले. आणि ह्यांचं काय काम आहे कोल्हापूरमध्ये, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी सांगायचं सातत्याने या म्हणजे या ठिकाणी प्रयत्न करतायत. महाराजांनी या ठिकाणी अनेक कामं आपल्याला सांगण्यासारखी आहेत. मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी उपोषण केलं मराठ्याच्या आरक्षणासाठी. महाराजांना समजलं त्यांची तब्येत खालवली आहे. महाराज रात्री दोन वाजता निघाले, त्यांच्याजवळ पोहोचले आणि त्यांना म्हटले, अनेक मंत्री येऊन गेले त्यांच्याकडे, ऐका महाराज पाणी घ्या. महाराजांनी सांगितलं नारळ पाणी घ्या, तुमच्या मराठ्यांच्या मुलांना गरज आहे. आणि महाराजांचं ऐकून त्यांनी पाणी घेतलंय. आपल्याला माहिती आहे हे महाराजांचं काम या ठिकाणी. लातूरमध्ये आपल्याला माहिती आहे मोठा भूकंप झाला, त्यावेळेला महाराजांनी या ठिकाणी अनेक ट्रक धान्य भरलं स्वतः आणि स्वतः त्या सगळ्या ट्रक बरोबर गेले. आणि ज्यांची घरं उद्ध्वस्त झाली, ज्यांच्या घरात काय नव्हतं त्या सगळ्यांना धान्य द्यायचं काम ते महाराजांनी त्या ठिकाणी लातूरमध्ये केलं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वेळा पूर आला, ज्या गावात लोकांना अडचण झाली, घरात धान्य सगळं भिजलं गेलं, काही नाही, त्यावेळेला महाराज स्वतः ट्रक घेऊन अनेक गावात पोहोचले, लोकांना धान्य द्यायचा प्रयत्न केला, लोकांच्या विकासासाठी प्रयत्न केला. पण उलट्या बाजूच्या उमेदवारांनी काय केलं आम्हाला माहित नाही, ते कुठं दिसले नाहीत कुणाला. अशा अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत. महाराजांनी अनेक लोकांना जमिनी दिल्या स्वतःच्या, जमिनी कुणाच्या काढून घेतल्या नाहीत. जी जी गावं पाण्यात बुडत्यात त्या त्या गावाला आंबेवाडी चिखलीला सव्वाशे एकर जमीन स्वतःची दिली, चौदाशे प्लॉट पडले, कुणाकडे एक रुपया घेतला नाही, महाराजांचं काम त्या ठिकाणी होतं. अशी अनेक कामं महाराजांनी या ठिकाणी केली, अनेक लोकांना मदत करायचा प्रयत्न या ठिकाणी केला आणि या ठिकाणी एक चांगल्या संस्थांमध्ये चांगले विचार आणायचं काम केलं आणि महाराजांच्या उलट उभारले ते आपल्याला सर्वांना माहिती आहे. जयंत पाटील साहेब आपण त्यांच्या वडिलांना राष्ट्रवादीत अनेक वर्ष ठेवलं, पवार साहेबांनी तिकीट दिलं, लोकसभेतलं उपनेतेपद दिलं, पण ते नंतर इकडं आले नाही. आदरणीय पवार साहेबांच्यावर जेवढं वाईट ह्या महाराष्ट्रात देशात कोण बोललं नाही, एवढं वाईट बोलायचं काम त्यावेळेला त्यांच्या वडिलांनी त्या ठिकाणी केलं. हे पवार साहेबांनी दिल्यावर त्यांनी काम फेडलं या ठिकाणी. कोल्हापूर जिल्ह्यातल्या जनतेला आदरणीय आमच्या नेत्या सोनिया गांधी, देशाचे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग आणि त्यावेळेला देशाचे कृषी मंत्री शरद पवार साहेब होते. त्यावेळेला देशाच्या इतिहासात एक क्रांतिकारक निर्णय घेतला. देशातला पाच एकरच्यातला शेतकरी त्यांचं बहात्तर हजार कोटीचं शंभर टक्के कर्ज माफ करायचा निर्णय त्या काळामध्ये त्या सगळ्या नेत्यांनी घेतला. सोनिया गांधी, मनमोहन सिंग आणि पवार साहेब या नेत्यांनी निर्णय घेतला. पण एक जिल्हा आपला कोल्हापूर जिल्हा, ज्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुस्लिमांच्या कार्यकर्त्यांना चार पैसे जास्त मिळतील म्हणून एक तक्रार केली त्या ठिकाणी आणि कोल्हापूर जिल्ह्यातले एकशे अकरा कोटी रुपये त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांचे परत घालवायचं काम देशामध्ये एक जिल्ह्यात झालं, त्या मंडलिकांच्यामुळे झालं. हे आपल्याला विसरता येणार नाही. हे महाराजांनी कधी काम केलं नाही, सामान्याला आधार दिला, अनेक लोकांना मदत केली. आम्हाला माहिती आहे तेवढं सांगतोय. अजून कुणाला काय अडचण आली महाराजांच्याकडे जातात. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महाराजांचे जेवढे कार्यक्रम होतात, कुठल्या समाजाचा आहेस, कसा आहेस तू, गरीब आहेस, मोठा आहेस, त्यांना कार्यक्रम त्या कार्यक्रमात जातात आणि त्या घरच्यासारख्या कार्यक्रमात थांबून त्यांना मदत करायचं सातत्याने या ठिकाणी महाराज प्रयत्न करतात. अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत ज्या आपल्याला माहिती आहे. त्या ठिकाणी आता नवीन एक चालू केले मोदींची गॅरंटी. अरे दहा वर्षापूर्वीच्या गॅरंटीचं काय झालं तुमचं? दहा वर्षापूर्वी तुम्ही काय सांगितलं होतं? पंधरा लाख रुपये प्रत्येकाला देणार आहे, पंधरा लाख दहा वर्षाची गॅरंटी अजून मिळाली नाही. या ठिकाणी नवीन नवीन गॅरंटी चालू केले. शेतकऱ्याला डबल उत्पन्न देणार, दोन कोटी नोकऱ्या देणार, अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितलं. तर पहिल्या मीटिंग मध्ये आमच्याकडे व्हिडिओ येतात, पहिल्या मीटिंग मध्ये शेतकऱ्याचं सगळं कर्ज माफ जाणार, यांची अजून मीटिंग झाली नाही का अशी परिस्थिती आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे, असा कुठलाही शब्द दिला नव्हता, सोनिया गांधी नव्हता, पवार साहेबांनी दिला होता, डॉक्टर मनमोहन सिंग दिला होता, पण त्यांनी पाच एकरच्या आतलं देशातल्या सगळ्या कर्जांचं शेतकऱ्याचं माफ केलं होतं. पण यांनी काही न करता खोटं बोलायचं, देशामध्ये शेतकऱ्या मुलांना नोकऱ्या मिळावं असं काय केलं नाही. शेतकऱ्यासाठी काय तर ही माहिती नाही. जीएसटी कधी नव्हता. काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या कुठल्याही विषयावर जीएसटी नव्हती, ती जीएसटी लावायचं त्या ठिकाणी काम केलंय. आमचे नेते राहुल गांधींनी जाहीर केलंय, आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याच्या मालावरचा जीएसटी शंभर टक्के बंद करणार ही भूमिका त्या ठिकाणी घेतली. जे जे मुलं या ठिकाणी पदवीधर होणार आहेत त्या मुलांना नोकरी मिळायची आहे अगोदर झाल्या झाल्या आम्ही त्यांना पहिल्यांदा एक लाख रुपये देणार ही भूमिका घेतली. प्रत्येक कुटुंबातल्या गरीब महिलेला एक लाख रुपये वर्षाला देणार, महिन्याला साडेआठ हजार रुपये देणार ही भूमिका त्यांनी जाहीर केली. आणि सांगितलं त्यानं शेतकऱ्याचं कर्ज आम्ही माफ करणार आहे, हे काँग्रेस पक्षानं पहिल्यांदा जाहीरपणाने सांगितलंय आणि ते आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. आघाडी आहे, अठ्ठावीस पक्ष आम्ही एकत्र निघालोय आणि आम्ही करणार आहोत हे आपल्याला सांगायला हरकत नाही. म्हणून आपल्याला विनंती आहे, आम्ही तर एक महिनाभर बघतोय लोकांच्यात फार उत्साह आहे, लोक आनंदानं महाराजांच्या पाठीमागे आहेत. आम्ही अनेक इलेक्शन केल्या, अनेक लोकांचे प्रचार आम्ही केले. जयंत पाटील साहेब तुमच्या सगळ्या उमेदवारांचे पंचवीस वर्षे आम्ही प्रचार केले, पण पहिल्यांदा आम्ही काँग्रेस पक्षाचा पंचवीस वर्षांतर काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर छत्रपती शाहू महाराजांचा तिकीट मागायला उमेद प्रचार करायला आम्ही या ठिकाणी फिरतोय. लोकांच्यात एक वेगळा उत्साह बघितला. अनेक गावामध्ये लोक पेढ साखर वाटतायत की का तर महाराजांना तिकीट मिळालं, एक फार चांगलं केलं. राजर्षी शाहू महाराजांचं पाणी आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात आलं, त्याच्यामुळे आम्हाला या ठिकाणी या ठिकाणी चांगल्या प्रकारे जगता आला अशा लोकांची भूमिका या ठिकाणी आहे आणि त्या महाराजांच्या आनंदात लोक आहेत. कोणी लोक त्या ठिकाणी कुणाला मानायला तयार नाहीत. अनेक तालुके असे झालेत की एकतर्फी होतात का अशी परिस्थिती आहे. अनेक ठिकाणी आम्हाला या ठिकाणी अडचण वाटत होती, एखादा तालुका जर अडचणीचे काय ज्या कागलमध्ये आम्हाला मतं कमी पडतात का अशी आम्हाला भीती होती. पण आम्हाला तिथलं वातावरण बघितल्यानंतर, तिथं आम्ही जाऊन आल्यानंतर तिथली परिस्थिती बघितल्यानंतर आम्हाला शंभर टक्के गॅरंटी झाली त्या कागलमध्ये सुद्धा आम्ही साठ ते पासष्ट टक्के मतदान घेणार आहोत आणि महाराज प्रचंड मतदान आहेत. जिल्ह्यातल्या बाकीच्या पाच जिल्ह्यात तर काय बघायचीच गरज नाही, त्यांनीच जाहीर केलंय जिल्ह्यात त्या तालुक्यात आम्हाला मतदान पडणार आहे. आम्हाला भीती वाटते त्या तालुक्यांची. आमच्या करवीर असेल, दक्षिण असेल, शहर असेल, ही जी भीती वाटायला लागली त्यांना आता आम्हाला कुठली भीती नाही. आम्ही फक्त तुम्हाला ह्यात आता कशा पद्धतीनं महाराजांना निवडून आणायचं एवढीच आपल्याला या ठिकाणी विनंती आहे. फक्त एक विनंती आहे की लोकसभेला मतदान कमी करताय, ग्रामपंचायत ज्या पद्धतीने लोक वाढताय, ग्रामपंचायत महत्वाची नाही आहे, लोकसभा महत्वाची आहे. आपला इतिहास घडवणारी लोकसभा असते. आपल्या लोकसभेतनं आपल्याला सगळा या ठिकाणी विषय मिळणार आहे. या ठिकाणी शिक्षण मिळणार असेल, काय उद्योग करायचे असेल, काय संस्था उभा करायच्या असतील, कारण या मोदी सरकारनं आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रातले अनेक उद्योग गुजरातला या ठिकाणी नेले. अशा पद्धतीचा कारभार या ठिकाणी चाललाय. म्हणून आपल्याला विनंती आहे येत्या सात तारखेला छत्रपती शाहू महाराजांचं एक नंबरला नाव आहे, एक नंबरच्या पुढचं बटन दाबा आणि शाहू महाराजांना महाराष्ट्रात नाही तर देशात एक नंबर निवडून द्या, अशा पद्धतीची विनंती करतो आणि माहिती देऊ शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.